मुंबई येथे छत्रपती संभाजीनगरच्या पाणी पुरवठाबाबत काल उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि गृहनिर्माण तथा बहुजन कल्याण मंत्री अतुल सावे यांची बैठक संपन्न झाली आहे. या बैठकीमध्ये ज्या 7 टाक्या तयार झालेल्या आहेत त्या ताबडतोब ऑगस्टपर्यंत चालू कराव्यात, तसेच राहिलेल्या 11 टाक्यांचे काम लवकरच पूर्ण करण्यात यावे, डिसेंबरपर्यंत शहरवासियांना दोन वेळा पाणी मिळेल अशी चर्चा झाल्याची माहिती मंत्री अतुल सावे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. पाहुयात.
काय मीटिंगमध्ये?
कालच्या बैठकीत आढावा घेतला. मान्य उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी पाणी पुरवठ्याच्या योजनेचा पूर्ण आढावा घेऊन त्यांनी काल हे केलं. त्याचं लक्षात आलं की ज्या 7 टाक्या तयार झालेल्या आहेत त्या ताबडतोब ऑगस्ट एंडपर्यंत चालू कराव्या आणि बाकीच्या ज्या अजून अशा टोटल 11 टाक्या ज्या आहेत त्या काही परिस्थिती करून ऑक्टोबर एंडपर्यंत चालू करून त्या माध्यमातून ॲटलिस्ट पाण्याचा एक टप्पा तरी कमी झाला पाहिजे. आणि असा प्रयत्न आहे की डिसेंबरपर्यंत ॲटलिस्ट आठवड्यातून दोनदा पाणी मिळावं याकरता आपण प्रयत्न करतो आहे आणि मार्चपर्यंत ही योजना कंप्लीट करावं, याने माध्यमातून रोज आपल्याला पाणी मिळेल.
महापालिकेला जो निधी आहे तो कमी पडतो, तर आपण कसा उपलब्ध करू?
मी सांगितलं ना, 800 कोटी रुपये आज UD डिपार्टमेंटला सांगितलं आहे की ते कॅबिनेटसमोर द्यावा आणि कॅबिनेट ते सॉफ्ट लोन म्हणून 50 वर्षाच्या सॉफ्ट लोनवर देईल.